मम्मी.
बोल ना.
काय बनवते आज?
आज शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायची आहे. ईशाकाने मसाला भाजून घेतलेला आहे, तर आज ईशाकाच भाजी बनवणार आहे, मी नाही बनवणार.
ईशा का कोण?
ईशाका माझी सूनबाई. कोण तुला माहित नाही काय? लईच आहेस ग. आज ईशाका भाजी बनवणार आहे.
बरं, वहिनी आता भाजी धुवून घेते शेंग्याची.
पाणी गरम केलंय, आता शेंगांना उकडून घ्यायचे याच्यामध्ये. मसाला सगळा भाजून घेतलाय, आता मिक्सर मध्ये बारीक करायचं. शेंगा भाजून ते.
हे बघा, शेंगा इथं शिजवल्या ठेवलं, आता मसाला पण वाटून आणलाय. आता वहिनी भाजी बनवतीये.
तेल टाकते. थोडेसे जिरे पण टाकते.
तेल आता गरम झालंय, वहिनी मसाले टाकून घेते.
थोडीशी टाकते.
हळद.
एक चम्मच लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला.
मसाला परतून घ्यायचा आधी तेलात.
आता मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला.
मसाला परतून घ्यायचा बघा तेल सुटूस तर.
कढीपत्ता टाकते.
बघा, आता मसाला चांगला परतून घेतलाय तेल सुटूस तर. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे, जसं आपल्याला रस्सा पाहिजे तसा.
केलं का? थोडीशी कोथिंबीर टाकते. आता शेंगा शिजून झाल्या, त्याला याच्यात टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेते.
हे बघा, आता भाजी रेडी झाली आहे मस्त. आता जेवायला घेऊ. हे बघा, आता पसारा घ्यायला लागलोय जेवण्यासाठी. पप्पा आले बाहेर भिजून.
माझं पहिलं प्रेम परत आलंय.
Welcome back, my love. माझ्या पहिल्या प्रेमाला भेटणार नाहीस का? तू आला आहे सर्वांचं पहिलं प्रेम, Iconic Hero Passion Plus.
दही गार आहे पण.
मग बाहेर ठेवा त्याला. दह्याला मटके आणलं का दूध आणलं का आंबट दही खायची त्या उन्हाळ्याचं लय मजा येते. कढीला त्याला दही चांगलं राहतं.
आंबट दही कढीला चांगलं.
आणि खायला आंबट उन्हाळ्यात चांगलं ते.
बाबा इथेच तर आहे. तू प्रेशर नको देऊ.
आपण ते आंबट आणू आलं त्याला.
प्रेशर ते तर फिनोलेक्स सीपीव्हीसी घेईल ना. सीपीव्हीसी पाईप
भाजी बटाटे नाही टाकत.
अरे ते खालच्या वाट्याला ध्यानात राहिले नाही.
गरम पाण्याचा सतत प्रेशर, तरी सुद्धा ना फ्लो कमी.
बस का?
बस.
दीदी तुला वाढू का?
नाही.
पराठे घे ना सकाळी.
मी चपाती आणि ऊसाची भाकर.
पुढे या कॅमेरा पेशी कुणाला मग
तुम्हाला हे काय ते काय ठीक आहे, तुला तुला
एक एक भाकर देतो, एक एक
बारीक आहे.
हा, ती एक शेवटची बारीक आहे.
असे छान भाकर.
मला ती परत
हे ना तुला.
ती भातासोबत टाकते.
ते घे ना तुला चपाती.
लय छान भाजी झाली.
ईशाकाने केली ना आज भाजी, खरंच छान झाली का?
खुशबू पण यायला लागली ना. लोणचं नाही.
त्यात लोणचं नसतं ना आता तुला मग मटका हे करून काढा आणावं लागेल. नाही बघ असली एखादी पडत आण तुझ्यापुरती.
त्याला पुसून जाऊ मटक्याला काढून द्या मग.
मग घे. तुम्हाला खायचं का ग साबुदाणा? हा
किंवा घ्यायला गेलो कच्चेच होते समजा, नाही आणले गणपतीमुळे समजा कच्चेच केलं.
आता गणपतीमुळे तशीच असणार आहे. आपली कढईलेच काय येऊ लागली. तुम्हाला घ्या ते साबुदाणा पाहिजे.
तुला म्हणलं होतं मी, हे मटके आहे ना भाजीलाच राहून दे आणि ते तांबडे मटके त्यात भात करीत जा.
काय होतं मग केला तर करू काय होते भात मटकी
त्यात काही करतेस भाजीला चांगलं होते.
तांबडं मग भाताला.
त्याच्यात भात आम्हाला टाकताच येत नाही. पाण्याला उकळी भात टाकता येत नाही, तोंड बारीक आहे ना, पाण्याला उकळी फुटले असं टाकायला गेलं का हाताला वाफ लागत. पाऊस तर झाला चालू. पाणी दे.
पाणी पिली नाही सकाळी. तू पिली उठलं पाणी? पाणी पिली.
मी बी नाही पेत वाटतं.
पिले ना, भाकरी झाल्याच्या नंतर.
उठल्यानं पहिले पाणी प्यायचे बसून आराम. जुनी पिली मग गेलं मुश्किल.
कधी बी उठलं की तांब्या भरून पाणी प्यायचं. इकडून तर लय आभळ आले.
हा भाई. असंच आहे, ये जाईन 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 असं करून.
किलो महाग बी झाले असतील आता 60-70 रुपये.
हा, 60-70 रुपये. एका चार अडीच समजा दाखवलं.
तुमचं शर्ट भिजलंय वाटतं सगळं, कपडे भिजले वाटतं सगळे.
हां,
भिजून आणायचं ना.
पाऊस चालू होता. थांबा तर मग इथं जेवून बसायचं आराम.
संध्याकाळी मिसळ बनवलेली. शेव आणायची का?
शेव पाव. कोथिंबीर असेल ना?
तू आली का सीता, जेवण बनवून समजा गरम गरम चौघाने बसून जायचं.
कोथिंबीर पण बघा ना.
तू आली का संध्याकाळी चौघाने जेवून बसायचं आरामशीर.
ती
आम्हाला तुम्हीच जेवत का?
कोथिंबीर बघा तुमच्या.
आता हे सकाळी आपण चौघ होतो, संध्याकाळी तुम्ही चौघ असं.
कोथिंबीर लय महाग आहे.
कोथमीरच नाही आज बाजारात 400 रुपये गड्डी.
हा,
या.
हा, चिकनपेक्षा महाग झाले. आता होईल.
तुझ्या काका नव्हते म्हणे त्या दिवशी 320 रुपयाला एवढी गड्डी. आणि म्हणा तुम्ही ऐकायची कशी ती?
मी न्यूज लावतो ना, मग तेव्हा मला कळते लगेच.
तर ती म्हणले आमच्याकडे 10 रुपयाचे 20 रुपयाचे असेच घेते तर गड्डी नाही देत. ही 300 रुपये 320 रुपयाची एवढी, आज 400 रुपये म्हणजे त्या कोथिंबीरला जर सोन्यासारखा भाव चढलाय.
तो नाशिकचा माणूस आहे ना, नाशिकचा माणूस कडक झालाय.
कोथिंबीरला काय सगळाच भाजीपाला वाढलाय.
3 एकर फक्त टाकली त्या पट्ट्याने.
आले असेल त्याची.
आणि जागेवर शिकली ती 250-250 रुपयाला, तर बाजारात 400 रुपये झाले.
भाजीपाला शेतकरी लावतात तर शेतकऱ्याला काय नाही भेटत एवढं जास्त. आणि मंडीतल्या लोकांना जास्त फायदा आहे त्याचा.
समजा दलाल लोक जास्त कमी.
हा.
मला काय वाटतं थोडे सांगितलं ना, बिल्डर लाईनच चालू करावा थोडं.
शेतकरी नुसता कष्ट करू करून मरतोय.
जमीन पाहिजे 2-4 एकर राहून द्या अशीच पडून पड्या करा म्हणून, पण बिल्डर लाईनमध्येच घुसलं पाहिजे माणूस, लय कमाई.
दही घ्या ना तुम्हाला.
घ्या ना थोडं दोन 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 चमच खायचं समजा सगळं.
पाच दही खायचे मला.
तुम्ही बिझनेस खोलाय का चांगला होता बिझनेस, मग मी पण चालू करीन.
बिझनेसच मला वाटतंय बिल्डर लाईनमध्येच घुसावा.
साबुदाणा घ्या तुम्हाला. आपण फॅन बंद नाही केला किचन मधला.
हो नाही, नंतर घेऊ.
आपल्या पेरूला ह्या वर्षी एवढे पेरू आलेत ना. कारले आले तुम्हाला, कारल्या फवारा मारा म्हणते तर मारी ना तर.
ती बॉटल आणायची मारा का असं लगेच तू बरं फिर वर मी तिच्यापासून.
तसंच तसंच जाऊ चालू.
बंद करे झालं बघ. का तुला ताकद कधी येईल माहिती आहे का? तेव्हा चुरून म्हणून कशी तवा तू एका हाताने जेवतेस ना तर तू आवश्यक ताकद येणार नाही.
मग दोन दोन हाताने खाऊ का?
तिला मी चुरून खाल्लेलं बघितलंच नाही अजून.
काय करते नाही का, त्याच हाताने तोडी ती त्याच हाताने खाते, तर तिला ताकद येणारच नाही. नंतर तुला लई तकलीफ होणार. तू म्हणजे मामा लई तकलीफ होती काय.